मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला अनन्यसाधारण महत्त्व असते. यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणपतीची पूजा अर्चना करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागत सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. तर चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे, हिरव्या मुगांचा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, जेणेकरून पुढचं जे दोन हजार पंचवीसचं वर्ष आहे तर ते मुलांचं भरभराटीचं जाईल आणि त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे आणि त्यानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी चतुर्थी तिथीचा प्रारंभ होणार आहे. तर एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होणार आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी ही अठरा डिसेंबर रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातली जी काही रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. देवघरातली स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर गंगाजल शिंपडायचं आहे. चौरंगावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला जर तुमच्याकडे शिवपरिवाराची मूर्ती किंवा फोटो असेल तर तोही तुम्ही तिथे ठेवू शकता. गणपतीच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपती नमो नमः म्हणत तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्यानंतर गणेशाला तुम्हाला फळं, फुलं, दुर्वा, मोदक, सिंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपतीची विधिपूर्वक पूजा करायची आहे. गणपतीची आरती करायची आहे आणि त्यांना मोदक किंवा मोतीचूर लाडूचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. पूजा संपल्यावर स कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटायचा आहे. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांची क्षमा मागायची आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची प्रार्थना, पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच बुधवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. श्री गणेशाची प्रथम पूजा करण्याची प्रथा आहे. बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. बुद्धी देणारी ही देवता भक्तांचे सर्व दुःख हरण करत असते, म्हणून त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात. हिरवा रंग गणपतीला अतिशय प्रिय आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील बुध ग्रह किंवा इतर ग्रह जर त्यांना काही त्रास देत असेल तर आपल्याला गणपती बाप्पांना हे हिरव्या मुगाचा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. हे केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होत असतात. नोकरी, व्यवसाय, घराच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या जर आपल्याला सोडवायच्या असेल तर गणपती बाप्पांची आपल्याला आराधना करायची असते.
हिरवे मूग हे बुध ग्रहाचे कारक असते आणि बुध ग्रहाचे स्वामी जे आहेत तर ते गणपती बाप्पा आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना हिरवे मूग जे आहे तर ते अर्पण केले जातात. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी नष्ट व्हावे, त्यांची अभ्यासात प्रगती, नोकरीत प्रगती, त्यांना यश मिळावं आणि त्याचबरोबर त्यांनी जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्या मनातील ज्या काही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी प्रत्येक काही प्रयत्न करत असते. आणि आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. गणपती बाप्पांची कृपा देखील माझ्या मुलामुलींवरती व्हावी, त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. एखादा उपाय ज्या वेळेस आपण करतो त्यावरती विश्वास ठेवून उपाय करत चला आणि त्याचबरोबर उपाय करत असताना तो उपाय करत असताना आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपाय करण्याच्या अगोदर कोणालाच सांगायचं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते ते आपल्यालाही माहीत नसतं. त्यामुळे आपण उपाय करायचा आहे हे कोणालाही अगोदरच आपल्याला सांगायचं नसतं. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहे. हिरवे मूग जे असतात तर ते तुम्हाला डाळ वगैरे इथे चालणार नाही, तर अख्खे सगट जे हिरवे मूग असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता इथे अख्खे सगट हिरवे मूग किती घ्यायचे आहेत तर तुम्हाला एकशे आठ आपल्याला अख्खे सगट हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहे. त्यानंतर हा उपाय जो आहे तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही वयाची असली तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो त्यांच्यासाठी करू शकता. मुलांचं कधी कधी काय होतं ना की खूप अभ्यास करतात पण अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही किंवा मग नोकरीमध्ये यश मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण आपण घेत असतो पण तरी पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असतात किंवा त्यांच्या मनामध्ये अनेक इच्छा असतात पण त्या त्यांच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात तर त्यासाठीच आपल्याला उद्या गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे, ते म्हणजे आपल्या मुलांसाठी. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व त्रास संपावे, त्यांना असलेली जी काही नजर दोष आहे तर ती संपावी आणि त्यांच्या कुंडलीतील जे काही ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहे तर ते सुद्धा कमजोर ग्रह व्यवस्थित व्हावे यासाठी आपण हे उपाय करत असतो. सर्वात प्रथम तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट एकशे आठ एकशे आठ तुम्हाला मुगाचे दाणे घ्यायचे आहे. म्हणजे पहिल्या मुलासाठी एकशे आठ आणि दुसऱ्या मुलासाठी एकशे आठ अशा पद्धतीने तुम्हाला सेपरेट सेपरेट एखाद्या पेपरवरती घ्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वांची जोडी देखील तुम्हाला सेपरेट सेपरेट घ्यायची आहे. जर दोन मुलं असतील, एक एक लाल फूल तुम्हाला घ्यायचं आहे, कोणतंही तुम्ही घेऊ शकतात, गुलाबाचं घ्या किंवा जास्वंदीचं घेतलं तरीही चालेल. आता हे संपूर्ण तुम्ही घेतलं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे संपूर्ण घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जा आणि तिथे जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, एखाद्या मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस तिथली जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्या उपायांसाठी खूप खूप प्रभावी ठरत असते. त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये हे उपाय करायचे असतात. आता हे संपूर्ण साहित्य आपण घेतलेलं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे काय करायचं आहे, तिथे तुम्ही खाली बसायचं आहे. बसून आपल्याला हे मुगाचे दाणे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. पहिला मुगाचा दाणा जो आहे तर तो हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम गम गणपते नमः म्हणायचं आणि बाजूला ठेवायचा. दुसरा मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा, ओम गम गणपते नमः म्हणायचं, बाजूला ठेवायचा. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस करायचं आहे. हे सर्व झालं. आता मुगांना आपण अभिमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर जे लाल फूल आणि त्याचबरोबर ज्या एकवीस दुर्वांची जोडी आपण घेतलेली आहे तर ती आपल्याला हातामध्ये धरायची आहे. ही मूगही आपल्याला हातामध्ये धरायचं आहे आणि हातामध्ये धरून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या मुलांच्या जीवनातील दुःख, संकटे, अडचणी, दोष, विघ्न, दारिद्र्य, त्यांची अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनातील सर्व त्रास संपून जाऊ द्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना केली की त्यानंतर त्यांच्या चरणांवरती तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता बघा, जर गाभाऱ्यामध्ये गणपती बाप्पांच्या चरणांवरती हे साहित्य अर्पण करून देत नसतील तर मंदिराच्या कुठेही तुम्ही ठेवू शकतात. मंदिराच्या बाहेर ठेवा, एखाद्या झाडाखाली ठेवा, कारण तो जो परिसर आहे तर तो गणेश तत्वांनी पूर्णपणे भरलेलाच असतो. त्यामुळे मंदिरामध्ये कुठेही गणपती बाप्पांचं स्मरण करून तुम्ही हे जे साहित्य आहे तर ते ठेवू शकता. पण जर शक्य असेल गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करणं तर तुम्ही तिथेही अर्पण करा, त्याचे अजून चांगले फायदे होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही, दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट सेवा करा आणि नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.